परवाचं वाक्य कोणतं होतं पहिलं? पहिलं म्हणजे ते काय नंबर होता त्याचा? काय वाक्य होतं चुकलेलं आपलं, जे प्रीतीने मला करेक्ट करून पाठवलं होतं? मी तुम्हाला त्याच्यासाठी रेकॉर्डिंग देखील पाठवलं होतं, काय वाक्य होतं ते. आणि मी रेकॉर्डिंग मध्ये बघा त्या ठिकाणी थबकलोय थोडंसं, मला डाऊट आला, म्हणलं काहीतरी चुकतंय याच्यामध्ये. The sentence was who will be given काहीतरी होतं ना वाक्य, कोणाला दिले जाईल, बरोबर आहे का? काहीतरी काय वाक्य होतं मला सांगा ते. What was that sentence? सांगा लवकर.
Who will be gift?
Who will be given काय?
Gift.
हा हा
Gift.
हा, गिफ्ट, गिफ्ट, गिफ्ट कोणाला दिले जाईल, लक्षात घ्या. मी म्हणतो, if you conceptual understanding रट्टा मेथड आपली परवा झाली आणि आपण काय केलं, हु will give दिला, त्याशिवाय काय केलं आपण हु will give, पण असंच काय होईल, कोणाला जाईल. बघा गिफ्ट कोणाला दिले जाईल, if you understand in this way. So आता इथं देणारा अबसेंट आहे, देणारा सब्जेक्ट अबसेंट आहे. अशा वेळेला we all know की आपण ऍक्टिव्ह बनवताना त्या ठिकाणी सब्जेक्ट घेतो, because without subject active नाही. म्हणून सब्जेक्ट काय घेतो आपण, दे घेतो. मग ते कोणाला तरी देतील. मग दोन्ही सब्जेक्ट दे दे घेण्याच्या ऐवजी काय करायचं आपण, मग ऑब्जेक्ट घ्यायचा समवन. मग ते वाक्य पुन्हा एकदा, who will be given gift. तर याचं सिंपल सेंटेन्स काय बनलं होतं, because येथून इकडे डायरेक्ट आपल्याला पॅसिव्हचं ऍक्टिव्ह करायला सपोज आपले काय मिस्टेक होऊ शकते. So to reduce that risk, so what do we do, की आपण याला काय करतो, सिंपल सेंटेन्स मध्ये घेतो आणि काय लिहितोय, काय लिहिलं असतं इथं आपण, who will be given gift. याचं काय करतो आपण, सिंपल सेंटेन्स करतो, काय, समवन Will be given gift by them. Them काय घेतलं? कारण तो आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे ऍक्टिव्ह मध्ये, कारण बाय काहीच नाहीये, बाय काहीतरी आपल्याला क्रिएट करावं लागेल. आणि मग इकडं याचं ऍक्टिव्ह बनताना काय होईल? बाय देमचं दे होईल, they will आणि will be given आपल्याला काय करावं लागेल आता? सिम्पल फ्युचर टेन्स रचना, subject plus will plus main verb first form. They will gift, they will give gift to someone. आणि परत कॉन्सेप्ट राहायचं, गिफ्ट कोणाला दिले जाईल, मिनिंग तोच राहायला पाहिजे, फक्त व्हॉइस चेंज होईल. काय की ते कोणाला गिफ्ट देतील. इथं काय म्हणताय? गिफ्ट, हे बघा त्यांच्याद्वारे म्हणतो ना आपण, त्यांच्याद्वारे गिफ्ट कोणाला दिले जाईल. आणि इथं काय म्हणताय? इथं काय करावं लागेल आपल्याला ऍक्टिव्ह मध्ये? ते गिफ्ट कोणाला देतील. प्लीज समजून घ्या व्यवस्थित, काही गडबड करू नका. ते गिफ्ट कोणाला देतील, याचा अर्थ समवनचं काय झालं? कोणाला, आणि सब्जेक्ट is same, ते गिफ्ट कोणाला देतील. इथं काय म्हणते? गिफ्ट कोणाला दिलं जाईल, याचा अर्थ मिनिंग सेम आहे, मिनिंग बदलत नाही. परंतु आपण जे केलं होतं परवा, that was in confusion. मी लिहिलं होतं की who will give gift, so that was wrong, that was wrong. त्यामुळे हे करेक्शनचं रिवाइज्ड व्हर्जन आहे. फाईन. सो इथं काय होईल मग ह्याचा, सॉरी इथं हे फुल स्टॉप आहे, क्वेश्चन मार्क नाही. आणि नाव याचा आपल्याला काय करायचं आहे? फक्त क्वेश्चन करायचं आहे, सेम करायचं क्वेश्चन की कोणाला गिफ्ट दिले जाईल म्हणतं इथं. आणि इथं काय म्हणायचंय? ते गिफ्ट कोणाला देतील. आता यातला डब्ल्यू एच शब्द काय आहे? कोणाला. कोणाला म्हणजे काय? To whom. You may write to whom or whom, दोन्ही चालेल. टू होम आणि जे काय आहे ते याचा क्वेश्चन बनवा, विल इकडे घ्यायचं आणि टू होम आपण अगोदर लिहिलंच आहे, याच्यानंतर बरोबर question, will they give gift. मी परवा तुम्हाला व्हॉइस रेकॉर्डिंग करून सांगितलं होतं, तरी पण मला असं वाटलं की I must give the clarification. मला प्रीतीने परत मेसेज केला, sir will this be like this? So I said yes, this is the only answer, this was my wording. All right, सगळ्यांना समजलं का? ग्रुप नंबर 4 सगळ्यांच्या वतीने बोला, येस ऑर नो, समजलं का नाही?
Yes.
Did you all understand or not? Group number 4.
Yes.
Yes, sir.
Response द्या. Yes or no? Okay. So what was the last number that day? 35 आला होता का आपला? किती आला होता? 34 का 35?
38.
कोण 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 बोललं? Who spoke? Come on. काय नाव तुझं? What's your name?
Vaishnavi.
Vaishnavi काय?
Patil.
Gore sir आले का? गोरे सर आले का? बर. वैष्णवी पाटील, कुठल्या क्लासमध्ये आहेस तू?
8.
8 मध्ये आहेस. ओके. सगळेजण लक्ष द्या रे. तुम्हाला अनेक लोकांना 100 पर्यंतच्या नंबरचे प्रोनाऊन्सिएशन प्रॉपर येत नाहीत. Please accept this truth, this reality आणि प्लीज प्रॅक्टिस करा. तुम्ही म्हणून सर कुठून करायची? You have YouTube, a big teacher. So 38 नाही हा, it is 38. हा, प्लीज. काय अडचण नाही. आपल्याला नाही आलं म्हणजे आपण मूर्ख आहे का? नाही, अजिबात नाही. आज अडचण नाही. नाही आलं, accept it, accept the reality, accept the fact आणि मग त्याला काय करा, करेक्ट करा. काय अडचण नाही. Take the corrective action, that is very important. Fine. तर येत नाही तर काय अडचण नाही. काय काय बघा अडचणी कुठे कुठे? 14, 15 नाही, 15 नाही, 13, 14. बघा अडचणी कुठे कुठे. कुठं काय 30चा तो टेबल 31, 32, 33, 34, तर तुम्ही 30 म्हणता. नंतर 41, 42 इथे एक अडचण असते. 41 नाही, 41, 42. प्लीज याची प्रॅक्टिस करा सगळेजण. आणि विनाकारण त्या एका वर्डमुळं जर आपल्याला कोणी जर कमी लेखत असेल तर that is wrong, no? So we must improve at least those things. किती? 30, 40, 13, 14. किती? 4-5 शब्द आहेत. फाईन, प्लीज इम्प्रूव्ह करा. Very good. चला 38, 39. चला go for 39 sentence. Okay, बघा 39 सेंटेन्सेस नाही, 38 येईल ना. 38 sentences are written by or are practiced by म्हणू, are practiced by us. आपल्याद्वारे 38 सेंटेन्सेस प्रॅक्टिस करण्यात आलेली, सॉरी, आपण किंवा आपल्याद्वारे 38 सेंटेन्सेस प्रॅक्टिस केली आहेत. फाईन, असा याचा मिनिंग होतो. हा सांगायचा पॅसिव्ह काय होईल? डायरेक्ट आन्सर देता तुम्हाला.
We.
Come on. Okay, wait, wait, wait. अगोदर मला सांगा, गडबडीमध्ये काही गडबड करू, मिस्टेक करू नका. हे सेंटेन्स कोणत्या टेन्सचं आहे आणि ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे सांगा. सांगा लवकर, ऍक्टिव्ह का पॅसिव्ह आहे
Active.
सांगा. ए ऍक्टिव्ह. आर Practice ऍक्टिव्हला ऍक्टिव्ह म्हणतो का?
Passive.
काय होईल? पॅसिव्हच आहे. आर प्लस थर्ड फॉर्म. हा, कोणता टेन्स आहे सांगा रे गठुड्यांनो.
Simple.
Group number 4, simple present. Group number 4 न बोलायचं. हा, ओके, फाईन. बरं, ग्रुप नंबर कोणता आला होता रे आपला? 38.
आपकी वजह से
38 कोणी सांगितलं होतं आपलं? 38 कोणी सांगितलं होतं
अच्छा कर पाएंगे।
लास्ट टाइम? 38 नंबर कोणी सांगितलं लास्ट टाइम? अरे 38 नंबर कोणी सांगितलं? अरे किती वेळ टाइम घालता रे फालतू मध्ये. चला असू द्या, चला कोणी सांगू द्या, आता मला सांगू नका. मी 4 नंबरला घेतलंय. चला 4 नंबर सांगा वाक्य मला ह्याचं पॅसिव्ह सांगा, प्लीज टेल मी. लवकर सांगा रे, नुसतं माईक ओपन ठेवू नका.
48 sentence.
हा, वी काय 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 काहीतरी बोलली, मी ऐकलं नाही. हा, परत एकदा.
We practice.
we
8
we
Practice.
हा, थोडा मिनिंगलेस व्हायला लागलं बरं का.
और 8 महीने के लिए भी अधिकार
We practice
तो आप बहुत कुछ
38
ट्रैफिक रूल्स या किसी भी किस्म के रूल्स जब लोग मनमानी करते हैं तो
sentences. लक्षात घ्या, we practice 38 याचा मिनिंग झाला आता आपण 38 सेंटेन्सेस प्रॅक्टिस करतो. समजलं? याचा अर्थ झाला.
शुरू किए
But this is the correct passive voice, active voice of this. This is active voice. चला,
लेना देना नहीं सुधारे
हा,
पार्टी का नेता पकड़ता है, लेकिन जैसे वो नेता को, व्यवस्था को और राजनीतिक संपत्ति को अपनी जागीर समझता है,
next sentence. My homework.
ऐसे भ्रष्टाचारी नेता को
Vishwajit Devkar, Vishwajit Devkar, Vishwajit Devkar, बोल मला.
Are
Vishwajit Devkar कोण आहे?
Yes, sir.
घरात काय टीव्ही चालू आहे का?
Yes.
में रहकर समझा जा सकता है उन्हें।
काय चालू रे टीव्ही मध्ये? काय चालू आहे मला सांग बरं, प्लीज सांग. थोडं थांब, पाठीमाग बघ आणि मला सांग काय चाललंय टीव्ही मध्ये.
ਬੰਦੇ ਦੀ ਅੰਦਰਲੀ
बंद केली सर.
नाही, काय चाललं होतं मला सांग ना.
पिक्चर.
काय चाललं होतं मला? हा, काय चालू होतं?
सिरियल चालू होती, मम्मी बघत होती. सिरियल बघत होती मम्मी.
कोणतं सिरियल? नाव सांग मला, नाव सांग मला सिरियलचं. काय नाव आहे?
Sorry sir.
अरे नाव मला, सिरियलचं नाव सांग ना मला. I want to know that, that is my right now. जर तुम्ही त्या 50 लोकांना डिस्टर्ब केलंय, मला नाव सांगा प्लीज. सिरियलचं नाव सांग, काय काय नाव आहे? आणि लक्षात घ्या, तुमच्या मुलाच्या भवितव्यापेक्षा सिरियल अजिबात मोठा नाही. पालकांनो प्लीज लक्षात घ्या. बरं, एवढे आवड आहे तर मुलाला बाहेर बसवा कुठतरी, अशा ठिकाणी बसवा ज्या ठिकाणी तुम्हाला डिस्टर्ब नाही होणार. मात्र मी पण बोलतोय, पाठीमागून सिरियल पण बोलतोय, म्हणजे त्या मुलाच्या बुद्धिमत्तेवर काय किती ताण देता हो तुम्ही लोक. मग तुमचा मुलगा राहतो, शेजारचा मुलगा आहे का मला सांगा बरं, किती त्याला किती तकलीफ देता, त्याच्या बालमनावर किती अत्याचार होतोय. म्हणजे इकडं मी बोंबलायचं त्याला, सांग रे मूर्ख आहे का, अमुक आहे का, तमुक आहे का, मी बोंबलायचं, आणि तुम्ही तिकडून त्याला सिरियल ऐकायला लावायचं. म्हणजे तुम्हाला नाही आम्ही ऐका म्हण, अहो बाय डिफॉल्ट त्याच्या कानात जात आहे ना ते. म्हणजे त्याच्या बुद्धीवर किती आपण अत्याचार करतो, कळत न कळत, कळत न कळत. आपण मुद्दा म्हणून करत नाही, मात्र होतोय ना. आणि आपला मुलगा आहे, अहो त्याला किती एवढा मोठा करायला किती कष्ट लागलं. रात्र रात्र झोप नाही आली आपल्याला, आ झोप लागताना ते रडत होतं आणि त्यावेळेस आपण कष्ट केलंय. समजून घ्या, हे कष्टाचं फळ मिळवण्यासाठी आणखीन थोडंसं सहकार्य करा त्याच्या डेव्हलपमेंटला, त्याच्या विकासाला. सगळ्या पालकांना बोलतोय मी, फक्त विश्वजितच्या घरी बोलतोय असं नाही, त्याचे ते एक प्रातिनिधिक स्वरूप आहे. सगळ्या पालकांना कळकळीची विनंती आहे, कारण का सगळ्यांचे माईक बंद असतो, मला माहित आहे तुमच्या घरात काय चाललंय, मोठ्यानं बोलणं. आणि किती वेळ हो, 20 ते 25 मिनिटं. बघा आपलं लेक्चर किती असतं बघा, तुमच्याकडे सगळ्या कमी त्याला डिस्टर्ब करू नका हो. चला एक लक्ष द्या. माय होम, आता मी काय वाक्य बोलत होतो माहित नाही, लक्षात नाही मला. चला लिहू आपण, चला ठीक. Is cleaned daily. My home is cleaned by my mother daily. चला ग्रुप नंबर 4, मला याचा मिनिंग सांगा, याचा टेन्स सांगा आणि याचा व्हॉइस सांगा लवकर. Group number 4.
Group number 4.
Passive.
Passive voice.
Passive voice.
Passive का Passive?
Simple past.
Very.
Simple present.
अरे सिंपल काय, सिंपल काय, सिंपल काय? कोण आहे ते?
Present.
ए ठकूबाई, सिंपल पास्ट नाहीये, इज आहे ना. मग काय इज ला पास्ट कसं म्हणता रे तुम्ही? कोणत्या देशातून आले? हा बोला, कोणता टेन्स आहे? <clears throat> Passive voice आहे.
Simple present.
Voice मध्ये पॅसिव्ह व्हॉइस आला. टेन्स कोणता आहे?
Simple present.
Simple present tense आहे हा. चला, सो नाव सिंपल प्रेझेंटचा पॅसिव्ह व्हॉइस आहे. ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये काय येईल मग? Subject plus main verb first form. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चला बोला, सब्जेक्ट कोण आहे? कोण क्लीन करताय? बोला लवकर. Group number 4.
My mother.
My mother.
My mother. पुढं काय? हा,
Clean.
Cleans. Yes, कोण म्हणायचं? क्लीन्स काय?
My home.
My home.
My home. कधी?
Daily.
Daily.
चला, now next question. Next question. सर्व मुले होमवर्क का करत नाहीत? वाक्य बघा. Why do all students not do homework daily? चला सांगा, टेन्स सांगा आणि व्हॉइस सांगा.
Active voice, simple present.
Active voice, tense कोणता?
Simple present.
Simple present. चला, tell me the answer. Change the voice, same tense, passive voice. चला सांगा, जमेल का डायरेक्टली? काही इनडायरेक्टली घ्यायचं? साधं वाक्य करायचं. काय येईल साधं वाक्य? All
All students do not do homework daily.
Homework ऐवजी होमवर्क बोला. Very good. All students do not do homework daily. Okay, चला, हे झालं तुमचं साधं वाक्य. आता याचा आपण पॅसिव्ह व्हॉइस बनवू. चला, आता डेली हा एक्स्ट्रा पार्ट आहे, करवली करवला. हा मेन आपलं काय आहे? Subject plus verb plus object. कुठे ऑब्जेक्ट? काय करत तो किंवा करताय ते ऑब्जेक्ट?
Homework.
हा Homework.
Not. Homework Done by all.
Yes, is आलं पाहिजे. Is not. हा, मेन वर्ब काय?
Done by all student.
Excellent. काय नाव तुझं? What's your name?
Vaishnavi.
Vaishnavi. Very good. All student. बाकी लोक काय सांगत नाही रे? Daily. Okay. Homework is not done by all student daily. Again, keep the same WH word. का केला जात नाही?
Why
लक्षात घ्या, आपण याच्यामुळे चुकलो होतो तिकडं हु हु ला, बट तिकडं बाय हुम होतं. लक्षात घ्या वरचं वाक्य समजलं की नाही? Why did we commit the mistake? लक्षात घ्या. फाईन. हा, वाय त्या पुढं काय?
Why is homework not done by all students?
Is
Not done by all.
homework not done by all students daily. आणि इथं क्वेश्चन मार्क. 42. He did not take proper precaution while riding bike. Okay, tense सांगा आणि व्हॉइस सांगा. टेन्स आणि voice. Tell me the tense as well as voice.
Passive voice simple past.
Active voice of simple past tense. Come on. Tell me the passive voice of simple past tense. Group number 5. Group number 5. This is active voice. Simple past. Yes for simple. आणि past मी क्लिअर लिहिलं. हा, ग्रुप नंबर 5 सांगा लवकर याचा पॅसिव्ह व्हॉइस. करवला करवली सोडून द्या. सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट घ्या. हा, ऑब्जेक्ट सब्जेक्ट सब्जेक्ट ऑब्जेक्ट. चला उलट करा, काय होईल? ग्रुप नंबर 5 एनीबडी आहे कोणी? ग्रुप नंबर 5 1, ग्रुप नंबर 5 2, ग्रुप नंबर 5 3. Yes, group number 5 you have lost your chance. चला ग्रुप नंबर 1 सांगा रे. Group number 1, last sentence of the day. Today is Sunday, let me go today early. चला सांगा.
सांगा लवकर. Okay, group number 2, group number 2. मी सांगू का मग?
Proper precautions was not.
Very good. Pritika कोण आहे?
Yes, sir.
Very good. Precaution तिकडं काय दिव्या नाही का आज?
Was not
वॉज not काय?
taken by him while riding bike.
Taken. Very good. By him. Excellent, excellent sentence. By him. आणि हे करवला करवली समोर शब्द बाकी पाठीमागे लिहून टाकायचा. वाईल काय? रायडिंग बाईक. ठीक आहे, ओके. मी तुम्हाला अगोदर सांगितलं, सेंटेन्स माझ्या बरोबरच लिहायचे. बोर्ड पे देख के लिखना ये बहुत बुरी आदत है. मी अगोदरच बोललेलो तुम्हाला, तरी पण काही लोकांना राहिलं असेल तर लिहून घ्या. Okay, please write down properly.